झाली तयारी झाली तुमची? हो. माननीय शरद पवार साहेबांना फक्त सत्तेत राहण्याची आतापर्यंत सवय होती. ते सत्तेशिवाय राहू शकून नाही राहिले. त्याच्यामुळे ताशेरे ओढण्याशिवाय दुसरं कुठलंही काम ते यावेळेस करू शकत नाही. आज अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन्ही समाजाचा प्रश्न त्या ठिकाणी सोडविलेला आहे आणि विशेष करून ओबीसी समाजाकरिता तर ज्या भव्य इतिहासात कधी नव्हत्या त्या योजना या माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या ओबीसीच्या जनतेला दिलेल्या आहे. आतापर्यंत राज्यात कुठेही ओबीसींकरता स्वतंत्र असं मंत्रालय नव्हतं, त्या विभागाची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांकरता वसतिगृहाची निर्मिती करण्यात आली. अशा अनेक योजना त्या ठिकाणी या राज्यातल्या ओबीसी समाजाकरिता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं मराठा बांधवांचा देखील त्यांनी प्रश्न त्या ठिकाणी सोडविलेला आहे. त्याच्यामुळे नैराश्यात जाऊन माननीय शरद पवार साहेब अशा पद्धतीचे वक्तव्य करत असतात. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आपण बघितलं तर खरोखर सदृ पूर दृश्य परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु राज्य सरकार अतिशय गंभीर आणि सक्रिय असून त्या ठिकाणी व्यवस्था देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या ज्या जी जी मदत त्या ठिकाणी त्या नागरिकांना हवी ती राज्य सरकारमार्फत पुरवण्यात आली.